नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत चवळीची भाजी. चवळीच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असल्याने वजन जे कारण ज्यांना कमी करायचं आहे त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि यामध्ये फायबर पण भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे पचनशक्तीसाठी सुद्धा हे खूप उपयुक्त भाजी आहे. त्यामुळे तुम्ही ह्या भाजीचा आहारात नक्की समावेश करा. तर आपण बघूया आज ही रेसिपी कशी करता येईल ते. तर यासाठी ही चवळी मी रात्री भिजवलेली होती आणि अशा प्रकारे ती भिजवून मऊ झालेली आहे. त्यानंतर आपल्याला यासाठी लागणार आहे दोन कांदे मी कापून घेतले आहे. त्यानंतर लसूण घेतला आहे, लसणाचे काप घेतले आहे आणि कोथिंबीरसुद्धा मी कापून ठेवली आहे. लसणाचे असे काप केल्याने त्याची तेलामध्ये फोडणी केली तर त्याची छान चव उतरते. त्यानंतर मी त्यासाठी दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मीठ, हळद आणि हिंग असं फोडणीसाठी काढून ठेवलं होतं सामान. नंतर तेलात मी जिरे मोहरीची फोडणी दिली आहे. कुकरमध्येच करणार आपण ही भाजी, कारण को या याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि कुकरमध्ये ही भाजी शिजवावी लागेल. कढईत ही भाजी शिजायला खूप वेळ लागतो, कुकरमध्ये व्यवस्थित शिजते. कांदा चांगला परतल्यानंतर त्यात लाल तिखट आणि ते मी जे सामान काढून ठेवलं होतं फोडणीचं ते टाकलं आहे. त्यानंतर एक व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. ते चांगलं परतल्यानंतर मग आपल्याला जी भिजवलेली चवळी होती ती आपल्याला यात टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित ते थोडीशी मट चवळीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवायची आहे. हृदयविकारचा सुटसुद्धा कमी होण्यासाठी चवळी मदत करते. यात व्हिटॅमिन ए असतं आणि बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी सुद्धा चवळीचा अतिशय उपयोग आहे. त्यामुळे आपण आपल्या आहारात चवळीचा नक्कीच समावेश केला पाहिजे, कारण यात भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, प्रोटीनसुद्धा मिळतात आणि जर जे मा लोक शाकाहारी असतील त्यांना प्रोटीनसाठी हा एक उत्तम उपाय आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आता यात आपण आवश्यकतेनुसार रसा येण्यासाठी पाणी टाकलं आणि चवळी शिजण्यासाठी सुद्धा त्या प्रमाणात मी पाणी टाकलं आहे आणि वरून थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकली आहे. आणि मग नंतर आपल्याला या कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या आहेत. व्यवस्थित शिजते ही भाजी. आता तुम्हाला सगळ्यांना मला एक रिक्वेस्ट करायची आहे, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण मी अशाच नवीन रेसिपी रोज घेऊन येत असते माझ्या चॅनलवर.
रोज तुम्हाला काहीतरी नवीन रेसिपी माझ्या चॅनलवर पाहायला मिळेल, त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे आपली चवळीची भाजी तयार आहे. यासोबत तुम्ही चपाती आणि भातसुद्धा खाऊ शकता. याच्या रसासोबत मस्त झणझणीत एखाद दिवशी आपल्याला तिखट काहीतरी खावंसं वाटतं, अशा प्रकारे तुम्ही भाजी करू शकता. कारण रोज भाजीला काहीतरी काय करायचं हा प्रत्येक गृहिणींचा प्रश्न असतो. त्यामुळे असे कडधान्यसुद्धा आपल्या आहारात आपण नक्की समावेश केला पाहिजे. अशा प्रकारे आपली भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. अतिशय छान चवीला लागते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि प्लीज मी पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी माझ्या चॅनलवर अशाच नवीन रेसिपी घेऊन येत असते. तुमच्या सपोर्टचीही मला गरज आहे, त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये नवीन व्हिडिओसहित. नमस्कार, thank you.